नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता सावी आणि विनू हे दोघेही राघव आणि सिंधूच्या रूममध्ये आलेले असतात. आम्हाला झोप येत नाही, त्यामुळे आम्ही इथेच झोपणार आहे असं म्हटल्यावर आता राघव म्हणतो, पण मी काय म्हणतो, आपण उद्या सगळेजण एकत्र झोपलो तर नाही चालणार का? तेव्हा मात्र दोघेही नकार देतात, नाही बाबा, आम्हाला आजच इथे झोपायचं आहे असं म्हटल्यावर आता राघवची फजेती होते आणि सिंधूला मात्र हसू आवरत नाही. दुसरीकडे सिंधू मात्र तिच्या सासूला वचन देते की आई, मी तुम्हाला वचन देते, यापुढे मी या घरावर कुठलंही संकट येऊ देणार नाही. मुरंबा या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे आजी सांगू लागते की मधुमती येते आहे, तेव्हा मात्र सगळ्यांना टेन्शन येतं. अभि म्हणतो, अरे तू एवढा काय रिॲक्ट होतो आहे? तेव्हा तो सांगू लागतो की अभ्या, तुला माहीत नाहीये ती कोण आहे, किती डेंजर आहे. आणि तेव्हा मात्र मधुमतीची एंट्री आता घरी झालेली असते आणि आजी मात्र टेन्शननीच असते. तेव्हा मात्र ती येते आणि आजीला म्हणू लागते, काय गं, तू विसरली असशील पण मी नाही विसरली. माझं घर तू घशात घातलं आहे आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर माझा अधिकार आहे. माझ्या नवऱ्याला पण तू येडं करून येड्याच्या इस्पितळामध्ये पाठवलं आहे, त्यामुळे आता हे घर आणि ही प्रॉपर्टी माझं आहे असं म्हणून ती आजीसमोर अगदी मिजाशीमध्ये बसते आणि रुबाबात तिला सांगू लागते. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता आकाशने मात्र भूमीला वाचवलेलं असतं आणि त्यानंतर गाडीत बसल्यावर तो तिला म्हणू लागतो की हे ज्याने कोणी केलं आहे ना त्याला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा भूमी म्हणते की हे तुझ्या आईने केलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो, आई कशाला हे करेल? तेव्हा ती म्हणते, कारण माझे सगळे अधिकार त्यांना मिळावे ना म्हणून त्यांनी हे केलं आहे. ज्या दिवशी त्या बाईच्या हातात सगळी सत्ता येईल ना त्या दिवशी ती तुला खड्यासारखं बाजूला काढून फेकेल, हे लक्षात ठेव. दुसरीकडे मात्र रागिनी तिच्या सुनेशी बोलत असते की आता भूमी या जगामध्ये राहिली नाही, मला फक्त एवढंच ऐकण्यासाठी माझे कान आतुर झालेले आहे. आणि तेवढ्यात तिथे आकाश पोचतो आणि आकाशला बघून मात्र त्या दोघींच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे सीमा खूपच वैतागलेली असते, कारण नेहमी नेहमी तिचे काही ना काही प्रॉडक्ट खराब होत असतात, म्हणून ती जोरातच ते प्रॉडक्ट फेकून देते आणि आता शुभाला म्हणू लागते की जोपर्यंत मी इथे आहे ना तोपर्यंत माझं काहीच चांगलं होणार नाही. आणि जेव्हा हेअर ड्रायर ती फेकते तेव्हा मात्र तिथे तेवढ्यातच यशवंत येतो आणि तो हे सगळं बघतो. दुसरीकडे ती जॉगिंगवरनं येत असताना एक बिल्डर तिला भेटतो. हे घर द्यायचं आहे का असं तो विचारू लागतो. आता मात्र तिच्या मनामध्ये अजून शंका निर्माण होतात. दुसरीकडे आता तिला शुभा समजावून सांगते, जोपर्यंत तू या घराचे नियम समजून घेत नाही आणि अंगाला लागून घेत नाही ना तोपर्यंत काहीच नीट होणार नाही. आणि हे ऐकून मात्र आता सीमा तिच्याकडे आश्चर्याने आणि रागानेच बघू लागते.
साधी माणसं या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता निरुपमा म्हणत असते की हे घे, तुला नाही जमणार चांगल्या ब्रँडची कॉफी वगैरे बनवायला, ही नको आहे मला. आणि असं म्हणताच मीरा तिथून जात असते. तेवढ्यात ती कॉफी आता ती मीराच्या साडीवर ओतते. हे बघताना लगेचच तिथे रवी येतो आणि तो चिडून म्हणतो, आई हे तू केलं आहे? तेव्हा ती म्हणू लागते, हे बघ तुला माहिती नाही आहे इथं काय झालं आहे. तेव्हा तेव्हा तो म्हणतो, बाकी काही असू दे, पण ज्या प्रकारे ही कॉफी तू सांडवली आहे ना, हे बघून मला अजिबातच विश्वास बसू शकत नाही की हे माझ्या आईने केलं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता निरूपा खूपच घाबरते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्राला ऋषिकेश ओवीला भेटू न दिल्यामुळे ती खूपच दुखी होते आणि घरी जाते तेव्हा ती रडू लागते आणि आजी मात्र पुन्हा तिचे कान भरू लागते की आई म्हणून तू तुझं कर्तव्य केलं आहे, पण मुलगा म्हणून तो ऋषिकेश पुन्हा एकदा नालायक झालेला आहे. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्राला राग येतो. दुसरीकडे मात्र जानकी ऋषिकेशला समजावत असते तेव्हा ती म्हणू लागते की आई म्हणून जरी त्या चुकल्या असेल ना, तरी पण आजी म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत असं वागायला नको होतं. मात्र ऋषिकेश आता काही ऐकून घेत नाही. तो म्हणतो, गुन्हा हा गुन्हाचा असतो, पैसे द्यायला त्यांनी नकार दिला होता ना नातीसाठी, मग काय. इकडे मात्र ऐश्वर्या सुमित्राचे कान पुन्हा भरू लागते की आई ह्या वेळेला खरंच तुम्ही चुकला आहात. तेव्हा आता सुमित्रा प्रचंड चिडते आणि ऐश्वर्यावर ओरडते, मी नाही, तू चुकली आहे, तू चुकीचं मला सांगितलं, माझी दिशा भूल केली आणि हे मी कधीच विसरणार नाही, असं म्हणून आता ठणकावून ऐश्वर्याला सांगून ती रागातच तिथून निघून जाते.
इकडे मात्र ऋषिकेशही प्रचंड चिडलेला असतो आणि तो जानकीला सांगतो, त्या ऐश्वर्याला आणि तिच्या सडक्या बापाला मी आज सोडणार नाही, असं म्हणून तो रागातच घराच्या बाहेर पडतो आणि जानकी मात्र आता खूपच घाबरते.
प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता मुक्ता एक युक्ती लढवते आणि ती सर्वांसमोर म्हणते की आपण आता इथे कोमलच्या लग्नाची अनाऊन्समेंट करायला नको का? तर तेव्हा सागर म्हणतो म्हणजे? तेव्हा ती सांगू लागते, अहो आपण हे सगळं सोशल मीडियावर टाकू, सगळ्यांना सांगूया. आणि हे ऐकून मात्र सावनी प्रचंड घाबरते आणि घरातल्यांना मात्र मुक्ताची कल्पना खूप आवडते. त्यानंतर आता लकी आणि मिहीर म्हणतो, पण हे कशासाठी? तेव्हा मुक्ता म्हणते, जेव्हा सोशल मीडियावर ही बातमी त्याची बायको बघेल तेव्हा कुठलीही बायको शांत बसणार नाही. आपल्या नवऱ्याचे एंगेजमेंटचे फोटो बघून ती नक्कीच इथपर्यंत पोहोचेल अशी खात्री आता मुक्ताला असते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे सुभेदार फॅमिली आणि त्यानंतर मधुभाऊ आणि सगळेजण जमा झालेले असतात, कारण आज अर्जुन आणि सायलीचा या दोघांचाही एकाच दिवशी वाढदिवस असतात आणि रात्री 12 वाजता त्या दोघांचं बर्थडे सेलिब्रेशन मात्र घरातले सगळे फॅमिली करत असतात. तेवढ्यात मात्र आता काही गोष्टी सायलीला आठवू लागतात आणि केक कट करताना मात्र तिला चक्कर येते आणि ती जोरातच कोसळते. हे बघून घरातले सगळे घाबरतात आणि अर्जुनचा जीव मात्र खूपच कासावीस होतो.
थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र मानसीच्या आईला विनंती करतो की मला वचन द्या, मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे ते मात्र मानसीला नंतर तुम्ही ऐकल्यावर तिच्या पाठीशी नक्की उभं राहाल. तेव्हा मात्र ती म्हणते, असं काय सांगणार आहात तुम्ही? तेव्हा तो सांगू लागतो, मी आधी मानसीला ऑफिसमधनं घेऊन येतो, त्यानंतर दोघींना एकदमच सांगतो. इकडे मात्र तो मानसीला ऑफिसमध्ये घ्यायला जातो. तेवढ्यात तिची आई घाबरून मनाशी म्हणते, आता जर तेजसला कळालं की मानसी ही रणजितच्या ऑफिसमध्ये काम करते तर काय होईल? आणि इकडे मात्र तेजस आता मानसीला घेण्यासाठी तिच्या ऑफिसपर्यंत पोहोचलेला असतो. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की सरोज आता त्यांचा खानदानी हार आता अद्वैतला दाखवते आणि ती सांगते, जेव्हा चांदेकर ज्वेलर्सची सुरुवात झाली तेव्हा तुझ्या पंजोबांनी हा हार सर्वात आधी बनवला होता. आता मात्र या हाराच्या डिझाईनमध्ये काहीतरी लेटेस्ट आपल्याला चेंजेस करायचे आहे. तेव्हा मात्र अद्वैत लगेचच कलाला सांगतो, ऐकलंस ना आई काय म्हणते आहे? आणि तेव्हा कलाच्याही लक्षात येतं की आता आपल्याला काय करायचं आहे. परंतु आता सरोजला प्रचंड राग येतो की अद्वैत लगेचच कलाला सांगतो आहे. आता हार बघितल्यावर मात्र नयनाला खूपच भारी कल्पना सुचते. ती लगेच म्हणते, अरे वा, हा हार जर मला भेटला तर त्या सौरभचेही पैसे देता येईल आणि अर्ध्याच्या वरती मलाही भेटतील. चल नयना, आता कशाची वाट बघते आहे, लवकरच कामाला सुरुवात कर. आणि आता नयना मात्र तो खानदानी हार चोरायच्या तयारीमध्ये असते. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की रायाने मात्र आता स्वतःवर गन चालवली असते आणि तो जोरात खाली कोसळतो. हे बघून मंजिरी खूपच रडू लागते आणि ती म्हणते, तू मला मैत्रीण मानत होता ना रे, मग असं अर्ध्यावर सोडून कोणी जातं का? आणि ती प्रचंड रडते. तेव्हा मात्र जय तिला म्हणतो, आता त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि तेवढ्यात रागाने मंजिरी उठून त्याच्या समोर येते आणि त्याच्या कानाखाली मारणार इतक्यातच मात्र तिचा हात धरला जातो आणि जय आणि मंजिरी आश्चर्याने बघू लागतात. तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तो मात्र आता रायाच उठून उभा राहिलेला असतो. अबोली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण रमाच्या इथे बसून रडत असतात आणि अंकुश म्हणू लागतो की रमा, तुझ्याशिवाय आम्ही जगू शकणार नाही ग. तेव्हा मात्र अबोलीच्या लक्षात येतं की रमाच्या हातामध्ये काहीतरी आहे, त्यामुळे ती ते काढते आणि आता अंकुशला दाखवते. अंकुश सर, ही तर त्या श्रेयसची चैन आहे असं ती म्हणते. तेव्हा आता अंकुश प्रचंड संतापतो आणि आता तो चाळीमध्ये येऊन नीताला सगळ्यांसमोर विचारतो, ही चैन त्या श्रेयसची आहे आणि ही रमाच्या हातात होती, आता खरं खरं सांग की हे कोणी केलं आहे. तेव्हा मात्र आता नीता खूपच घाबरते. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता अधिराज आणि नित्या दोघेही जण देवीच्या दर्शनाला गेलेले असतात. तेव्हा मात्र नित्याच्या फोनवर आश्रयचा फोन येतो आणि ते दोघंजण त्याला भेटायला जातात. तेव्हा आश्रयला भेटायला गेल्यावर का बोलवलं असं ते विचारू लागतात. इकडे मात्र आश्रय सांगू लागतो, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ते म्हणतात कशाबद्दल? तेव्हा तो सांगू लागतो शालिनीच्या मृत्यूबद्दल. आणि हे ऐकून दोघांनाही प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र शालिनी लपत छपत हॉस्पिटलमध्ये पुन्हा परत येते. तेवढ्यात मात्र तिला नित्या पकडते आणि आता शालिनी घाबरते. इकडे मात्र नित्या तिला विचारते, डोक्यावर जखम झाली त्यामुळे गरगरत होतं ना, मग एवढ्या रात्री कुठून येत आहे? आणि हे प्रश्न विचारल्यावर आता शालिनी खूपच घाबरून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.